कालच रिपब्लिकन सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आनंदराज आंबेडकर साहेबांच्या आदेशाने वंचित बहुजन आघाडीचे हिंगोली लोकसभेचे उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण यांना आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. याचबरोबर रिपब्लिकन सेनेच्या वतीनं सक्रिय सहभागी होऊन आज जिल्ह्यातले सर्वच पदाधिकारी त्यांच्या प्रचारार्थ आज हिंगोली लोकसभामध्ये काम करत आहेत. आत्ताच मला माहिती मिळाली आहे माहिती मिळालेली आहे की उद्या हिंगोली शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची दुपारी तीन वाजता जाहीर विराट सभा इंदिरा चौकामध्ये आयोजित करण्यात आल्याची माहिती आहे. तेव्हा आम्ही तमाम हिंगोली लोकसभा क्षेत्रातील आंबेडकरी समाज, बहुजन समाज, ओबीसी समाजाला या ठिकाणी आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने या विराट विजयी रॅलीसाठी आपण या ठिकाणी उपस्थित राहावं. स या उद्या जे उमेदवार आहेत डॉक्टर बी डी चव्हाण यांना मोठ्या मताने विजयी करण्यासाठी तमाम आंबेडकरी समाजाने यावं अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी करतो आहे. काल.